माझी बायको एक दिवस आली आणि I love you. <laughs> मी म्हणलं, दोन फटके मारल्यावर म्हणशील का I love you? काही म्हणताय तुम्ही? म्हणलं मग ह्या असे नवरे लय झालेत इथून मागच्या जन्मात, वेगळ्या वेगळ्या जन्मात लय केलंय आपण. आणि I love you आहे ना, असं सुकून जातं म्हणलं हे. आता लय भारी घर बीर, तुझी लाईफस्टाईल सगळं आहे ना टकाटक, म्हणून हे एकदम टवटवीत I love you आहे फुलल्यासारखं. पण हे असंच राहील का सांग मला? हे I love you बदलत असतं म्हणलं. हे प्रेम, हे नाशवंत शरीर, मलमूत्राने घाण शरीर आहे. मी काय तुझं दुःख वाचू शकतो का? म्हातारपण, आजारपण, मृत्यू. तर कुठं मला I love you म्हणतेस? त्या भगवंताला I love you म्हण, ते तुझं सगळं वाचू शकते. येस, जे आपली पत्नी, जे आपले मुलं, जे आईबाप, त्यांना भगवंताला कनेक्ट करा, आपण मोकळे ना. जे आईला कोणाचीच अटॅचमेंट नाही जिंदगीत. ह्या कॉन्शियसनेसने जीवन जगावं लागेल. मग ह्या धर्तीवर आलो तर आपण इच्छा पूर्ण करायला आलात ना, लई इच्छा पूर्ण केल्यात. भगवंतानी फार दयेमुळे आपल्याला मनुष्य जीवन दिलंय, याला वाया घालू.